फक्त तीनशे पन्नास रुपयाला.
फक्त तीनशे पन्नास रुपये.
खास यांनी हळदीसाठीच ह्या बनवलेल्या साड्या आहेत. ह्या अशा Paithani फक्त सोळाशेला आहेत. विचार करा किती सुंदर. अशाच खूप साऱ्या वेगवेगळ्या पॅटर्नच्या डिझाईनच्या फॅन्सी साड्या इथे अवेलेबल.
कितो कितो करूया.
मी आता ही नेसली ती साडी तुम्ही बघू शकता किती हेवी लुक आहे या साडीचा. ऑब्व्हियसली ही ब्राईडसाठी आहे. छान डिजिटल प्रिंटच्या साड्या त्यांच्याकडे फक्त साडेपाचशे रुपयाला आहेत. एवढं छान शालू फक्त साडेतीन हजारामध्ये आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज मी आले आहे डोंबिवली ईस्टला एका अशा दुकानामध्ये जिथे सगळ्या व्हरायटीच्या साड्या तुम्हाला स्वस्तात मस्त मिळणार आहे. अगदी साध्यापासून तर फॅन्सी Paithani होलसेल दरामध्ये मिळतात इथे. तर चला बघूया काय व्हरायटीज आहे, काय प्राइस आहे. तर इथे येण्यासाठी तुम्हाला ऍड्रेस सांगते. मी आहे आता कल्याण शीळ रोड, देसाई नाका इथे, आणि अगदी समोर आहे अपोजिटला क्रोमा हे लँडमार्क आहे, त्याच्या अपोजिटला आहे हे श्रीहरी दुकान. आपल्यासोबत बोलायला दादा आहेत. दादा, आपलं नाव?
दत्ता.
अच्छा, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. ओके, आपल्याकडे काय स्टार्टिंग आहेत साड्यांची?
स्टार्टिंग रेंज आपल्याकडे आहे नव्वद रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे.
ओके, या नव्वद वाल्या आहेत का?
हां, हे सर्व कलर येतील नव्वदमध्ये.
वा, खूप सॉफ्ट आहे. ओके,
सिल्कमध्ये वगैरे नव्वद रुपयाला घेऊन दीडशे दोनशे रुपयाला विक्री करू शकतात किंवा लग्नामध्ये गिफ्ट वगैरे द्यायला छान साड्या आहेत त्या.
हो हो हो,
त्याच्यामध्ये ब्लाऊज येत नाही.
छान. हो हो, ह्या सर्व देण्या घेण्यासाठी सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे.
हां,
जर तुम्हाला लग्न कार्यामध्ये द्यायच्या असतील कोणाला देवाणघेवाणसाठी तर नव्वद रुपयामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या साड्या आहेत आणि तुम्हाला हव्या तेवढ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये.
त्यानंतर ही लेस बॉर्डरमध्ये येईल.
हम्म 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 नाही पण छान आहे.
ही दोनशे रुपयाची रेंज आहे.
ओ वा,
पूर्ण ब्रासो प्रिंट डिझाईन आहे.
हम्म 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 छान आहे, पूर्ण भरलेली आहे, तुम्ही बघू शकता खूप.
हा, याच्यात डिझाईन कलर भरपूर येतात.
आणि हा लेस बॉर्डर म्हणजे तुम्ही बघाल कशी एकदम छान नाजूक अशी बॉर्डर आहे आणि पूर्ण साडी शाईन करते छान अशी.
हे लाईट कलर मॅचिंग आहे.
त्याच्यामध्ये हा पेस्टल कलर आपण जसं बोलतो तसे कलर याच्यामध्ये आहेत.
लाईट कलर सहा कलर मॅचिंग येईल.
आणि हे आहे दोनशे रुपयाला.
दोनशे रुपयाची रेंज आहे.
ओके, दोनशे रुपयामध्ये खूप छान आहे.
त्याच्यानंतर हळदीसाठी स्पेशल येलो कलर,
हो, वा, छान वाटते.
हा स्पेशल आपण बनवून घेतलेला आहे. सिफॉन कपड्यामध्ये रेड कलरचा ब्लाऊज दिलेला कॉम्बिनेशनमध्ये.
हम्म हम्म हा कॉम्बिनेशन छान वाटते. हो वा, खास यांनी हळदीसाठीच ह्या बनवलेल्या साड्या आहेत. सो हव्या तेवढ्या तुम्हाला ऑर्डर मध्ये मिळून जातील ना? काय आधी ऑर्डर द्यावी लागते का, असं काय आहे?
हा, मिळून जाईल. रेडी असेल तर रेडी, रेडी नसेल तर तुम्हाला बनवून भेटेल
म्हणजे किती दिवस समजा कमीत कमी?
दहा दिवस पंधरा दिवस.
ओके, दहा ते पंधरा दिवसामध्ये तुम्हाला ऑर्डर प्रमाणे मिळून जातील. हळदीसाठी यांच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, बघू शकता तुम्ही, डिझाईन्स आहेत.
त्याच्यामध्ये ती स्पेशल येलोमध्ये बांधणी डिझाईन, फ्लॉवर प्रिंट असे वेगवेगळे स्पेशल येलो होतील तुम्हाला.
हम्म बांधणी डिझाईन. हो, वाव. म्हणजे हळदीसाठी ऍक्च्युली खरं तर रेडी स्टॉक आहे यांच्याकडे अवेलेबल आणि ही खूप सुंदर वाटते, सध्या नवीन वाटते काहीतरी. हे लेस बॉर्डर टाईप टाईपच आहे आणि पूर्ण शाईन करते साडी. काय प्राइस आहे हिची?
ते अडीचशे रुपयाच्या रेंजमध्ये येतील.
अरे वा, छान आहे. टू फिफ्टीला आहेत या आणि तुम्ही ऑर्डर प्रमाणे घेऊ शकता.
त्यानंतर सिरोस्की बॉर्डरमध्ये येईल.
सिलोस्की बॉर्डर.
हां, झिरो डायमंड बॉर्डर येईल पूर्ण.
हम्म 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 हम्म
त्यात लाईट, डार्क, पेस्टल तिन्ही कलर येतात.
ओके, कलर तुम्हाला हवे तसे अवेलेबल.
वेगवेगळ्या डिझाईन्स येतील याच्यात.
वाव, पूर्णपणे सॉफ्ट साडी आहे, बघू शकता तुम्ही.
मध्ये पूर्ण कलर येतील, पेस्टल कलर पूर्ण.
हम्म कलर पण खूप छान आहेत, कॉम्बिनेशन छान आहेत कलरचे. ह्या कशा आहेत?
ही तीनशे रुपयाची रेंज.
ओके, थ्री हंड्रेडला आहेत या आणि कलर तुम्हाला हवे तसे अवेलेबल आहेत इथे.
त्यानंतर ही सॉफ्ट मलाई सिल्कमध्ये येईल,
ओके, वाव, नावाप्रमाणे सॉफ्ट आणि मलाई सिल्क आहे.
एकदम सॉफ्ट मटेरियल येते.
हो, खूप सॉफ्ट आहे खूप, आणि कलर खूप छान आहेत, एकदम पेस्टल कलर असे. वाव, छान आहे, एकदम सॉफ्ट आहे. ह्याच्यात ब्लाऊज पीस असतो का?
हा विथ ब्लाऊज पीस.
ओके, हा ब्लाऊज.
फक्त नव्वदमध्ये ब्लाऊज राहणार नाही, बाकी सर्वांमध्ये ब्लाऊज राहील.
ओके, वाव, ब्लाऊज पीस पण छान आहे, त्यालाच असा मॅचिंग टाईपचा आहे, सॉफ्ट मटेरियल आहे. आणि याच्यामध्ये कलर खूप छान आहे, तुम्ही बघाल तर कलर एकदम छान छान असे फ्रेश कलर, इव्हन समरसाठी सुद्धा मस्त असे कलर्स आहेत त्यांच्याकडे. अ, ह्याची काय प्राइस स्टार्ट होते?
दोनशे साठ रुपये.
अरे वा, अ, दोनशे साठ मध्ये आणि खूप कमी किंमत आहे खरं तर, कारण की कपडा एकदम सॉफ्ट आणि गरमीसाठी बेस्ट ऑप्शन आहे. जर तुम्ही गरमीसाठी काय शोधत असाल तर हा एक खूप छान ऑप्शन आहे.
ही साटन पट्ट्यामध्ये,
ओके, सॅटिन पट्टा. हा हा, ओके, हा, ओके, हा पॅच वर्क बोलल्याप्रमाणे आहे.
साटन पट्टा पॅच वर्कमध्ये
बघा तुम्ही, बॉर्डरचा पॅच वर्क आहे. हम्म, छान वाटते ही सुद्धा. कशा आहेत या?
ही चारशे रुपयाची रेंज आहे.
ओके, मस्त आहे. चारशे रुपयाला खरं तर छान आहे. अग- हम्म हो, पॅच बघू शकता.
पॅच आणि पूर्ण प्रिंटेड बॉर्डर येईल आणि शायनिंग शायनिंग येईल साटन पट्ट्यामध्ये.
ओके, हा, म्हणजे तुम्ही अगदीच फंक्शनला सुद्धा कॅरी करू शकता, एवढी छान साडी आहे. आणि ह्या तर बेसिकली कमी रेंजमध्ये होत्या. जर तुम्हाला देवाणघेवाणसाठी हव्या असेल तर ह्यातली कुठलीही साडी तुम्ही घेऊ शकता, ऑर्डर प्रमाणे मिळू सुद्धा शकता.
काठापदराच्या साड्यांची सुरुवात रेंज येणार आहे दोनशे रुपयापासून सुरुवात रेंज येईल आपल्याकडे.
अरे वा.
त्याच्यात भरपूर असे कलर डिझाईन येतात त्याच्यामध्ये मिक्समध्ये.
हो, छान आहे दोनशे रुपयामध्ये सुद्धा.
हां
ह्या सुद्धा देण्यासाठी पण चांगला ऑप्शन आहे.
हां गिफ्ट वगैरे करायला किंवा सेलिंगसाठी दोनशे रुपयाला घेऊन अडीचशे तीनशे रुपयाला विक्री करू शकतात.
हा, ओके, हा, म्हणजे जर तुम्ही पण छोटासा तुमचा जर छोटा छोटा मोठा उद्योग करत असाल साड्यांचा, घर बसल्या सुद्धा करायचा असेल काही गृहिणींना, तर त्यांच्यासाठी सुद्धा इथे अ, छान मध्ये ऑफर्स आहेत अवेलेबल आहेत. कारण की या दोनशे रुपयामध्ये तुम्ही छान साड्या घेऊ शकता आणि आपण कमी रेंजच्या सुद्धा पाहिल्या, त्या सुद्धा तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी घेऊ शकता इथून.
त्याच्यानंतरची ही सिल्क, कॉटन सिल्कमध्ये येईल, प्लेन आणि बॉर्डरमध्ये.
ओके, हा, वाव, वा, खूप सुंदर आहेत या. कशा आहेत या?
ही तीनशे रुपयाची रेंज आहे.
वाव, फक्त तीनशे रुपयाला.
हां, रेशम बॉर्डरमध्ये प्लेन आणि जरी.
ही सुद्धा खूप छान आहे खरं तर, आणि कलर कॉम्बिनेशन पण सुद्धा छान आहेत यांचे. फक्त तीनशे रुपयामध्ये आहेत या. वा,
ही ऑनलाईनवाली डिझाईन कस्तुरी Paithani,
ओके ओके. हम्म, सॉफ्ट आहे कपडा.
सॉफ्ट येईल. हा रिच पल्लू आहे, पूर्ण रिच पल्लू.
हम्म. पूर्ण भरलेली आहे का?
हा पूर्ण बुट्ट्यांची येते.
ओके, वाव, छान आहे.
त्यामध्ये कलर्स पण येतील, आठ कलर्स येतील त्याच्यामध्ये वेगवेगळे,
हम्म. आणि कलर पण छान आहे त्याच्यामध्ये.
हे सर्व कलर येणार त्याच्यात.
हम्म. असे छान फेस्टिवल कलर बोलतो आपण तसे कलर आहेत, अगदी उठून दिसणारे, छान आहेत.
याची रेंज येणार आहे पाचशे रुपयामध्ये येईल.
अरे वा, छान आहे. पाचशे रुपयामध्ये पण खूप छान क्वालिटी आहे आणि डिझाईन्स वगैरे पण छान आहेत आणि दिसतात सुद्धा मस्त अगदी. कलर हम्म
हा साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये येईल. याच्यामध्ये इंग्लिश चार कलर येतील वेगवेगळे असे, त्याच्यात चार पाच डिझाईन येतात वेगवेगळे.
हम्म कलर छान आहे.
हे तुम्हाला तीनशे पन्नास रुपयाच्या रेंजमध्ये येणार आहे,
बापरे, फक्त तीनशे पन्नास रुपयाला.
फक्त तीनशे पन्नास रुपये.
वाव, खूप छान ऑप्शन आहे हा आणि कलर वगैरे पण खूप मस्त आहे आणि डिझाईन तर छान आहे आणि सॉफ्ट कपडा आहे मेन म्हणजे, आणि फक्त साडेतीनशे रुपयामध्ये आहे. वाव, कलर असे हेच येणार आहेत ना ह्याच्यामध्ये?
हां, टोटल इंग्लिश कलर येतील.
मस्त इंग्लिश कलर मिळणार आहे, ते पण फक्त साडेतीनशे रुपयामध्ये. तर नक्की यासाठी व्हिजिट करा या शॉपला आणि छान छान कलर्स आणि साड्यांचे पॅटर्न निवडून घ्या. तर आपण पाहतोय तर कॉपर सिल्क आहे, कलर खूप सुंदर आहे त्याच्यामध्ये.
हे कॉपर सिल्कमध्ये येईल, एकदम सॉफ्ट मटेरियल येईल.
हा हम्म जाणवतोय.
हे पण तुम्हाला तीनशे पन्नास रुपयाच्या रेंजमध्ये मिळणार आहे, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी.
वा, छान आहे आणि कलर्स खूप छान वाटतात मला, कारण की कॉपरचं कॉम्बिनेशन मस्त वाटतं या कलर्स वरती आणि सर्व कलर छान आहेत आणि फक्त साडेतीनशे रुपयामध्ये ही पण. तर वेगळाच वाटतायत साड्या एकदम.
हम्म.
वाव,
हा चेन्नई पॅटर्नमध्ये आहे,
ओके, छान आहे. पूर्ण अशी भरलेली साडी आणि डिझाईन तुम्ही बघाल ना प्रॉपर वेगळी आहे, म्हणजे साऊथ चेन्नईला जसं बिलॉंग करतात तसंच पूर्ण पॅटर्न आहे.
पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येईल त्याला. हा,
मला आव- हम्म छान आहे, तसं शायनिंग करतायत.
याच्यामध्ये सर्व धूपछाव कलर येतील. याचे मार्केट पाय मार्केट प्राइस आहे बावीसशे एकवीसशे रुपयाला विकतात, आपल्याकडे एक हजार रुपयाला बसेल.
फक्त एक हजार रुपयाला.
हा,
वाव, खूप खूपच कमी प्राइस आहे आणि खरंच सुंदर वाटते. मी पण फर्स्ट टाइम खरं तर बघते ही साडी, पण बघा ना तुम्ही किती छान आणि असं कॉम्बिनेशन केलेलं आहे. पूर्ण बॉर्डर वगैरे पण भरलेली आहे. छान आहे, हजार रुपयामध्ये खूप खूप छान आहे ही साडी. तुम्ही बघू शकता अशा छान डिजिटल प्रिंटच्या साड्या त्यांच्याकडे फक्त साडेपाचशे रुपयाला आहेत आणि ह्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आणि व्हरायटी आहेत, त्यामुळे नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि छान छान अशा साड्या खरेदी करा. हम्म, वाव, ह्या फॅन्सी साड्या आहेत.
हाँ, फैंसी साड़ी में आएंगे एकदम मस्त.
बघ किती छान वाटते बघा, कलर कॉम्बिनेशन छान आहे आणि ह्याला कॉन्ट्रास्ट मध्ये ग्रीन कलर दिलेला आहे, ब्लाऊजला ग्रीन कलर आहे. अशा त्यांच्याकडे फॅन्सी मध्ये खूप छान. वाव, ही बघा पूर्ण हेवी वर्क आहे, बॉर्डरला स्टोनचं वगैरे काम केलेलं आहे आणि खूप सुंदर आहे, पूर्ण बुट्टी भरलेली आहे, छान आहे आणि ह्याला कलर पण सगळ्यांना वेगळे वेगळे आहेत. वाव, त्या सर्व आपण आता पार्टीवेअर साड्या बघतोय, फॅन्सी साड्या बघतोय, त्यामुळे त्यांचे कलर जरा तुम्हाला असे हेवीच मिळतील. खूप छान क्वालिटी आहे, कपडा आहे, सॉफ्ट आहे आणि त्यांच्यावरती डिझाईन पण खूप सुंदर सुंदर आहे. ही थोडी हेवी मध्ये आहे. वाव, कलर खूप छान आहे. ऍक्च्युली आपण डाळिंबी कलर बोलतो तो कलर आहे. मरून पण नाहीये आणि असा लाल पण नाहीये, मस्त असा फ्रेश कलर वाटतोय. पार्टीसाठी बेस्ट ऑप्शन आहे हे. आता आपण पेस्टल कलर बघतोय आणि खूप सुंदर आहेत, खूप सुंदर आहेत. वाव, पर्सनली खूप छान वाटतंय. तुम्ही बघाल तर खूप डिटेलिंग जवळून केलेलं आहे. एक दो सगळे पेस्टल कलर आहेत, म्हणजे हा सुद्धा एक रोज पिंक कलर असा पेस्टल कलरचं कॉम्बिनेशन आहे त्याच्यावरती. खूप उठून दिसते साडी, खूप छान वाटते. वाव, त्याचप्रमाणे ह्यांच्याकडे पेस्टल मध्ये पण खूप छान छान कलेक्शन आहे. वाव, बघाल तुम्ही खूप सुंदर असं वाटतंय कॉम्बिनेशन पण. वाव, आणि कपडा खूप खूप सॉफ्ट आहे. हे सुद्धा फॅन्सी मध्येच आहे का?
हम्म
हो वाव, तुम्ही कलर बघा, पूर्ण वेगळा आहे आणि पल्लू पूर्ण भरलेला आहे. वाव, स्टोनचं काम केलेलं आहे त्याच्यावरती सुद्धा. हम्म, हा पण खूप छान वाटतो. हम्म, वाव, ज्यांना असं सिम्पल सोबर आवडतं त्यांच्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. तुम्ही कलर बघाल तर मस्त पेस्टल आहे आणि त्याच्यावरती मरून कलरचं कॉम्बिनेशन केलेलं आहे आणि लेसला स्टोन वर्क आहे, त्यामुळे सिम्पल सोबर खूप छान लुक क्रिएट होईल हा. तर आपण ह्या ज्या फॅन्सी साड्या पाहतोय एक एक करून, तर त्यांची किंमत पाचशे पासून सुरू आहे ते पाच हजारापर्यंत आहे. मग त्यामध्ये भरपूर डिझाईन्स आणि व्हरायटी आहे, तुम्ही घ्याल त्याप्रमाणे प्राइजेस चेंज होत राहतील. तर आपण यांच्याकडे आतापर्यंत साध्या साड्या पाहिल्या, फॅन्सी साड्या पाहिल्या, पार्टीवर साड्या पाहिल्या. आता थोडं आपण हेवी रेंजच्या साड्या पाहतोय, ज्या खास करून लग्न कार्यात वापरल्या जातात वगैरे. तर एक एक करून बघून घेऊया.
ये न्यू पैटर्न है साउथ इंडियन लुकिंग के अंदर,
ओके, पॅकिंग वगैरे पण बघा तुम्ही किती मस्त बॉक्सिंग वगैरे आहे त्यांच्याकडे.
न्यू पैटर्न के अंदर है। इसमें आपको कलर्स वगैरह मिल जाएंगे। एकदम न्यू पैटर्न के अंदर है, पूरा डायमंड लुकिंग में।
हा, वाव
बाकी ऐसे पहनने के बाद एकदम लेटेस्ट लुक आएगा।
वाव, खरंच खूप छान साडी आहे. ती त्यांनी ओपन केल्या केल्याच तुम्ही समजून जाल की किती रिच लुक आहे हिचा.
होगा
आणि काम पण बघा, स्टोन आहे, पूर्ण स्टोन वर्क आहे. साऊथ पॅटर्न आहे ना ही?
हम्म साउथ इंडियन के अंदर
ओके, खूप सुंदर वाटते.
ये बनारस लुकिंग में
हम्म हम्म वाव, त्याचा पल्लूच बघा ना किती छान भरलेला आहे, स्टोनचं पूर्ण काम केलेलं आहे.
चालू।
हा banarasi shalu आहे ना?
हाँ चालू।
ओके, असे banarasi shalu आहे त्यांच्याकडे आणि कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहेत आणि खरं तर सॉफ्ट आहे. एवढं हेवी साडी वाट असून सुद्धा मटेरियल खूप सॉफ्ट आहे आणि इव्हन ह्याच्यावरती पण स्टोनचं काम केलेलं आहे. प्रत्येक पॅटर्न मध्ये भरपूर सारे कलर्स आणि डिझाईन अवेलेबल आहेत. आपण एक एक करून पाहतोय फक्त. तुम्हाला जर कुठली आवडली तर त्यामध्ये तुम्हाला हवे ते कलर मिळतील.
ये देखो साउथ इंडियन के अंदर है, एकदम मस्त लेटेस्ट पैटर्न है। इसमें अभी आप कलर वगैरह मिल जाएंगे।
वाव, हो, हे बघा ना किती सुंदर आहे. डिटेलिंग बघाल तर याचे गोंडे वगैरे पण एवढे हेवी लावलेले आहेत आणि पदर पूर्ण भरलेला आहे, स्टोनचं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे पूर्ण साडीची बॉर्डर सुद्धा भरलेली आहे सेम स्टोननी आणि जे आतमध्ये पण वर्क केलेलं आहे त्याला पण स्टोन आहे. इतकी छान रिच लुक देते आणि most of south Indian pattern कडे ही जाते. काय प्राइस असेल याची?
जस्ट तुम्हाला आठ हजार नऊ हजारला बसणार.
ही साडी नऊ हजारामध्ये आहे फक्त. जर तुम्ही ब्राईड असाल तर तुमच्यासाठी खूप छान असा ऑप्शन आहे. जर हल्ली खूप साऊथ इंडियन लुक केला जातो, त्यामध्ये ही एकदम बेस्ट ऑप्शन आहे आणि ते पण अगदी बजेट फ्रेंडली आहे.
देखिए तो Banarasi shalu के अंदर एकदम लेटेस्ट पैटर्न है, ज़्यादा नहीं है, साढ़े तीन हज़ार का ये बस, फक्त साढ़े तीन हज़ार का,
वाव वाव, फक्त बघा एवढं छान शालू फक्त साडेतीन हजारामध्ये आहे. तुमचं जर म्हणजे तुम्हाला अगदी बजेटमध्ये हवे असेल, जसं की नवरी व्यतिरिक्त ही सायडर्सला आईंना वगैरे हवे असतील तर त्यांच्यासाठी साडेतीन हजारामध्ये एवढ्या छान छान शालू येत आहेत. ते पण पूर्ण स्टोनचं काम केलेलं आहे आणि कलर खूप सारे अवेलेबल आहेत आणि कपडा खूप सॉफ्ट आहे.
आठ हज़ार मध्ये है, एकदम बेस्ट पैटर्न है.
वाव, कलर पण आणि पॅटर्न पण तुम्ही बघाल ना खूप वेगळी आहे.
हे पण बनारसी शालू मध्ये आहे.
नॉर्मल शालूपेक्षा वेगळी डिझाईन वाटते ही आणि कलर कॉम्बिनेशन हा खूप छान आहे, खूप छान आहे.
हम्म एकदम डिसेंट कुछ नए लुकिंग में डिजाइन है,
तुम्ही बघा कलर आणि कॉम्बिनेशन किती सुंदर आहे याचं. पदर पूर्ण भरलेला आहे. वाव, मला तर खूप आवडली ही साडी, खूप छान वाटते. नवीन डिझाईन आहे या साडीमध्ये. ह्याच्यामध्ये सुद्धा खूप सारे कलर्स तुम्हाला मिळून जातील. ह्या अशा Paithani फक्त सोळाशेला आहेत. विचार करा किती सुंदर आणि छान डिसेंट लुक होऊन जाईल तुमचा. हा आता लग्न सराई आली आहे, त्यामुळे तुम्हाला जर कुठेतरी छान अशा साड्या नेसून जायच्या असतील त्या पण बजेटमध्ये, तर नक्की या Paithani बेस्ट ऑप्शन आहे. ह्या साडीवरती तुम्ही बघू शकता पूर्ण मीनाचं काम केलेलं आहे. पूर्ण साडी सुंदर अशी भरलेली आहे आणि खूप सॉफ्ट आहे. म्हणजे जर तुम्हाला असं वाटत असेल बघून की खूप असं वर्क आहे त्यामुळे हेवी वगैरे असेल तर नाहीये, एकदम सॉफ्ट आहे. बघा पटकन अशी हातावर येते, म्हणजे तुमच्या अंगाला अगदी चापून चोपून बसेल अशी साडी आहे आणि खूप छान लुक देतोय ही.
मध्ये एकदम नवीन आलेलं पॅटर्न आहे.
ओके, आणि या सगळ्या साड्यांना अशा मस्त पॅकिंग केलेल्या आहेत बघा तुम्ही, पूर्ण बॉक्समध्ये आहेत. म्हणजे जर तुम्हाला देण्या घेण्यासाठी पण कोणाला गिफ्टमध्ये जर द्यायच्या असतील खास करून तर मस्त असं तुम्हाला बॉक्स पॅकिंग पॅकिंग वगैरे मिळणार आहे. ब्रॉकेट आहे ना ही, आणि किती सॉफ्ट आहे ही साडी, एकदम हलकी आहे आणि ब्रॉकेटमध्ये वाव किती छान वाटते.
हा ब्रोकेट सिल्क मध्ये प्युअर सिल्क असतं एकदम.
पूर्ण भरलेली साडी आहे आणि धूपछाव बोलतो ना आपण, क्रीम कलर मध्ये तशी आहे आणि खूप हलकी आहे.
हम्म
मी तुम्हाला बोलली ना स्टार्टिंगलाच तशी एकदम हलकी साडी आहे, मस्त आहे.
डबल सेट
आणि ह्यामध्ये सुद्धा आपल्याला कलर्स वगैरे मिळतील ना?
हा भेटणार ना सगळे कलर, पाच सात कलर भेटणार याच्यामध्ये, वेगळे वेगळे डिझाईन वगैरे पण भेटणार याच्यामध्ये.
ओके, म्हणजे ह्या साड्यामध्ये सुद्धा कलर आहेत. म्हणजे जशी की ही वेगळी पॅटर्न आहे, त्यामध्ये अजून पॅटर्न आणि कलर्स तुम्हाला मिळून जातात. आपण आता पाहतोय ही पटोला सिल्क साडी आहे आणि वाव बघा किती छान वाटते साडी. आणि मुळात ना ह्यांच्याकडे सगळ्या साड्या ह्या अगदी हलक्या फुलक्या आहेत. म्हणजे जर आता गरमीचेच दिवस आहेत त्यामुळे लग्न कार्याला सुद्धा असं इचिंग वगैरे होणार नाही अशा साड्या आहेत आणि पूर्ण भरलेल्या आहेत तरी पण अगदी मस्त हलक्या फुलक्या आहेत. कलर कॉम्बिनेशन छान आहे आणि तुम्हाला हवे ते कलर मिळून जातील याच्यामध्ये.
ये तो मोर Paithani के अंदर है, मस्त पूरा सिरोज की पैटर्न आएगा,
ओके, हा वाव वाव, तुम्ही बघा ह्या पैठणीच्या मोरांना सुद्धा अगदी छान असं स्टोन वर्क केलेलं आहे. मोर Paithani बोलले इथे आणि प्रॉपर बॉर्डरला सुद्धा पूर्ण मोर आहेत आणि त्यांना सुद्धा स्टोन वर्क केलेलं आहे. पूर्ण साडी भरलेली आहे अशी. कलर्स तर मिळून जातील.
एकदम लेटेस्ट पैटर्न के अंदर है
वाव, हे खूप कलर हल्ली चालत आहेत, म्हणजे व्हाईट वरती कॉम्बिनेशन पिंक वगैरे. प्रॉपर Paithani मध्येच आहे हे सुद्धा. त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर आहेत. तुम्ही बघू शकता एवढा छान असा यांच्याकडे शालू आहे आणि त्या पूर्ण शालू भरलेला आहे आणि प्रॉपर शायनिंग वगैरे आहे आणि पूर्ण शालूवरती जे काय आहे प्रिंट त्याच्यावरती स्टोन वर्क केलेलं आहे. खूप छान कलर आहेत आणि हा कलर तर छान आहे, पण यामध्ये अजून सुद्धा सगळे वेगवेगळे असे छान शालूचे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत. मी आता ही नेसलेली साडी तुम्ही बघू शकता किती हेवी लुक आहे या साडीचा. ऑब्व्हियसली ही ब्राईडसाठी आहे. तुम्हाला जर साऊथ इंडियन लुक करायचा असेल तर ही साडी सगळ्यात सुंदर साडी आहे. तर ही आपण जी साडी पाहतोय ती खास अशी बुद्धिस्ट ब्राईडसाठी आहे, कारण की त्यांच्यासाठी अशा खूप अशा वेगवेगळ्या डिझाईनच्या आणि पॅटर्नच्या यांच्याकडे बुद्धिस्ट ब्राईडच्या सुद्धा छान छान साड्या आहे.
न्यू पैटर्न है,
सर्वच ठिकाणी नाही मिळत, त्यामुळे मी तुम्हाला दाखवते की यांच्याकडे खूप छान व्हरायटीज आहेत, डिझाईन्स आहेत. तुम्ही बघू शकता असे वेगवेगळे डिझाईन पॅटर्न आहेत. तुम्हाला जे छान वाटतील त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तुम्ही बघू शकता ही इतकी सुंदर साडी आहे, स्पेशली गुज्जू पॅटर्न म्हणू शकतो आपण. तिला पूर्ण वर्क केलेली आहे आणि कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे. जर तुम्ही इथे खास बस्त्यासाठी येत असाल तर साड्या तर तुम्हाला मस्त स्वस्तात मिळतच आहेत. त्याचप्रमाणे इथे टॉवेल, टोपी आणि शर्ट पॅन्ट पीस सुद्धा मिळतील. एक सॅम्पल म्हणून ते तुम्हाला दाखवत आहे.
और एकदम ब्रांडेड रेमंड का एकदम चेक्स वगैरह डिजाइन, प्रिंटेड डिजाइन सब कुछ मिल जाएंगे।
असं छान बॉक्सिंगमध्ये मिळणार आहे, त्यामुळे तुम्हाला द्यायला.
ब्रांड सियाराम वगैरह ब्रांडेड आपको कौन सी भी क्वालिटी में मिलेगा, प्रिंटेड प्लेन चेक्स वगैरह सब डिजाइन में मिलेंगे।
तर तुम्ही इथे बघू शकता की ह्यांच्याकडे साड्यांव्यतिरिक्त सुद्धा छान असे शरारे आहेत आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत. म्हणजे हे डार्कवाले, पेस्टलवाले, जसं की सायडर्स लोकांसाठी सुद्धा आहेत आणि ब्राईडसाठी सुद्धा आहेत. तर ह्यांच्याकडे शराऱ्याचं कलेक्शन आहे. तर तुम्ही पाहिलं की या दुकानामध्ये अगदी देण्याघेण्याच्या साड्यांपासून ते अगदी शालू, पैठण्या, पार्टीवेअर अशा विविध प्रकारच्या साड्या आणि शरारे सुद्धा अवेलेबल आहेत. त्यामुळे तुम्ही हवी ती साडी इथून घेऊ शकता, ते पण तुमच्या बजेटमध्ये. आणि इव्हन तुम्ही तुमच्या छोट्याशा उद्योगासाठी सुद्धा इथून साड्या घेऊ शकता. असं नाही आहे की तुम्हाला लग्न बस्त्यासाठीच पाहिजे, तर तुम्हाला छोटा मोठा उद्योग करायचा असेल साड्यांचा त्या सुद्धा इथे मिळतील. तुम्ही कधी या, ह्यांच्याकडे स्टॉक अवेलेबल असतो. तसंच की हळदीसाठी सुद्धा तुम्ही ऑर्डरप्रमाणे साड्या घेऊ शकता. असं सगळ्या प्रकारच्या साड्या इथे अवेलेबल आहेत. त्यामुळे नक्की या दुकानाला व्हिजिट करा. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.